आज काय तो सोक्षमोक्ष करायचाच अशा निर्धाराने मी पिच्छा सुरू ठेवलेला. विजेरीच्या टप्प्यात तो आला. वाऱ्यासारखा पुढे धावत असलेला. त्याच्याकडे टॉर्च नव्हता. अंधारात तो न अडखळता आदळता कसा काय धावत असेल? मला आश्चर्य वाटलं. पण त्याच्या नादात मीच एका बुंध्याला अडकून खाली पडलो. ढोपरं कोपरं खरचटली. टॉर्च दूर गेला. सावरेपर्यंत डॅनीचं भूत गायब. मी हैराण होऊन सर्वत्र नजर फिरवली, पण नाही, त्याचा काही पत्ता नव्हता. समोर एक बंगला मात्र अंधारात भूतासारखा उभा असलेला. हाच तो हिमवलीचा फेमस भूत बंगला, म्हणजे डॅनीचं घर. केबिनपासून रानाच्या वाटेने डॅनीच्या बंगल्याकडेही जाता येतं तर. एवढीच माहिती मिळवून पुन्हा अंधारातून पायपीट करत मी केबिनवर परतलो. राजेश आणि किरण दिवसरात्र सावंतांच्या बंगल्यावर लक्ष ठेवून होते. किलर असो, डॅनीचा आत्मा असो किंवा वेंडिगो, कुणीही आसपास वावरताना दिसलं तर ते दोघं आमच्याशी संपर्क साधतील. मग आम्ही तिघं सईने दाखवलेल्या रानवाटेने आणि ते दोघं मुख्य रस्त्याने बंगल्यावर पोचून त्या संशयितांना कोंडीत पकडू असं ठरलेलं. परंतु अजून तरी तसं काही घडलं नव्हतं. दरम्यान राणासाहेब इस्पितळातून घरी परतले. त्यांची प्रकृती आता स्थिर होती. डॉक्टरांनी दगदग कमी करायला सांगितल्याने ते आता सगळं सोडून महिनाभर घरीच थांबणार होते. लोकांची रीघ कमी झाल्यावर अखेर त्यांनीच आम्हाला भेटायला बोलावलं. सईवर झालेल्या वनमानुषच्या हल्ल्याची बातमी त्यांना मिळाली होती. रविवारी आम्ही सकाळीच त्यांच्या बंगल्यावर पोचलो. तिथली सुरक्षा आता दुप्पट केली होती. आम्हाला पाहताच राणाजींच्या चेहऱ्यावर प्रसन्नता झळकली. त्यांनी बक्षीचाचांना चहा कॉफी आणायला सांगितलं. मग राणासाहेबांनी सईची चौकशी केली. तिला वनमानुष कधी, कुठे, कसा भेटला, काय केलं, कशी वाचली हे खोदून खोदून विचारलं. आम्ही दोन तासातच तिला शोधलं हे ऐकून त्यांना नवल वाटलं. त्यांनी आमचं कौतुक केलं आणि म्हटलं, वनमानुष के हमले से कोई नहीं बचता. शिकार छूट जाए तो वह गुस्सा हो जाता है और उसका गुस्सा जानलेवा है. राणासाहेबांनी समजावलं.
तुम्हाला खरंच या दंतकथेवर विश्वास आहे का? म्हणजे कशावरून तो वनमानुषच आहे? एखादा बहुरूपी सुद्धा असू शकतो, मी म्हटलं. बहरूपिया? नहीं नहीं, हिमौली के लोग जो चाहे कर ले, लेकिन वन मानुष की नकल नहीं करेंगे. लोगों में उसका खौफ है. मैंने सत्रह साल पहले उसे पहली बार देखा था, तालाब के करीब. अब पिछले कुछ दिनों से वह मुझे बार बार दिखने लगा है. सत्रह साल पहले भी खून खराबा हुआ, अब भी हो रहा है. वह हम जैसे बूढ़ों पर हमला करता तो कोई बात नहीं, कितने दिन बचे हैं हमारे, लेकिन हमारे बच्चों को तो बख्श देना चाहिए था. राणाजींनी सईच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हटलं. त्यांच्या डोळ्यात वनमानुषची भीती स्पष्ट दिसत होती. डॅनी को देखा था आपने राणा साहब? मी अचानक विचारलं. ते दचकले, पण सावरून त्यांनी म्हटलं, क्यों, फिर उसने कुछ किया है? नहीं, लेकिन मैंने देखा उसे कल रात केबिन के आसपास मंडरा रहा था, फिर अचानक गायब हुआ, मी सांगितलं. हे ऐकताच सचिन आणि योगने एकमेकांकडे असं पाहिलं जणू म्हणत असावेत, हे केव्हा घडलं. बरं झालं बाबा मी झोपेत होतो. सचिनने सुटकेचा निश्वास सोडला. गायब हुआ तो फिर सच में वो डैनी का भूत ही होगा. अतृप्त आत्माएं ऐसी ही होती है, कब किसे दिखेंगी बता नहीं सकते. हिमौली का माहौल अभी पहले जैसा नहीं रहा प्रोफेसर जी, राणांनी उसासा सोडत म्हटलं. मग थोडा वेळ हवा पाण्यावर चर्चा झाल्या, सोबत चहापान झालं. यावेळी सचिनने राणाजींसमोर कोणतीही गलती न करता गपचूप बसून राहिला. अपना खयाल रखिये असं म्हणून आम्ही निरोप घेतला. दारापर्यंत पोचलो होतो तोच राणाजींचा खडखडीत आवाज ऐकू आला. सावधान रहिए आप सब, वन मानुष वापस हमला करेगा. मी मागे वळून त्यांच्या डोळ्यात पाहिलं. जणू ते सांगू पाहत होते, मोठ्या युद्धासाठी तयार रहा, आता सगळं तुमच्यावरच आहे. मी मान डोलावली. आम्ही बाहेर पडलो. जास्मिनला दरीत कोसळून एव्हाना दोन आठवडे झाले होते. जगातील कुठलाही निष्णात गिर्यारोहक त्या दरीत उतरू शकत नव्हता. त्यामुळे पोलिसांना शव हस्तगत करता आलं नाही. आम्ही ड्रोनच्या मदतीने दरीचा तळ चाचपडण्याचा आणि जास्मिनचा थांगपत्ता लावण्याचा प्रयत्न केला.
पण दरीची रचना अशी विचित्र आणि ओबडधोबड होती की एका कड्याला आदळून ड्रोननेही कपाळमोक्ष करून घेतला. जवळचं कुणीही नातेवाईक नसल्याने जास्मिनच्या आलिशान बंगल्याचं आणि गडगंज संपत्तीचं काय होणार याचं कुतूहल होतं. पण तिने महिनाभरापूर्वीच आपलं मृत्यूपत्र बनवलं असल्याचं कळलं. दार्जिलिंगला राहणाऱ्या आपल्या एकवीस वर्षीय मावस बहिणीच्या नावे तिने सर्व संपत्ती केली होती. ठार होण्याच्या फक्त एक महिना आधी जास्मिन मृत्यूपत्र बनवते हे आश्चर्यकारक नाही का प्रोफेसर? सईने विचारलं. त्यात आश्चर्याचं काय सई? डॅनीचा आत्मा हिमवलीत धुमाकूळ घालू लागला, मुडदे पाडू लागला, तेव्हाच तिला कळून चुकलं आता आपलं काही खरं नाही होलसेलमध्ये. म्हणून तिने मृत्यूपत्र बनवलं. हुशार बाई होती ती. सचिनने अंदाज बांधला. नीलला माहिती आहे का हे? राजेशने विचारलं. हो, हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी. पण ती ठार झाली असं सांगितलं नाही. दरीत कोसळली, बेपत्ता आहे, पोलीस शोध घेत आहेत एवढंच कानावर घातलं. सईने उत्तर दिलं. मग काय म्हणाला नील? किरणने डोळे बारीक करत विचारलं. काय म्हणणार, शांत होता. हिमवली सिक्सर्सपैकी आता तो एकटाच उरलाय. फार दुःखी होता. परंतु माझ्यावर हल्ला झाल्याचं बाबांनी कळवताच खवळला. आपल्यासोबत जे झालं ते झालं, सईचं आयुष्य बर्बाद होऊ देणार नाही असं म्हणाला. नाईन घोस्ट कायम आमच्या सुरक्षेसाठी इथे असणार नाहीत हे त्यालाही कळतंय. मी येतो असं तो बाबांना म्हणाला. इतक्या वर्षांनी दादा येतोय म्हटल्यावर आम्ही खुश व्हायला पाहिजे खरं तर. पण इथली भयंकर अवस्था, हत्या, डॅनीचं भूत, वनमानुष हे सगळं पाहता तो निदान इतक्यात तरी येऊ नये असं आम्हाला वाटतंय. सई मलूल स्वरात म्हणाली. काय, नील यायचं म्हणतोय? मग येऊ दे की. किती दिवस परदेशात राहील? आम्ही गेल्यावर इथे तुमचा आधार कोण? किरण वरून गंभीर पण आतून खुश होत म्हणाला. पण त्याच्या जीवाला पुन्हा काही बरं वाईट झालं तर? म्हणजे तुम्ही आहात इथे, तुमच्यावर विश्वास आहे, पण तरी त्या किलरने किंवा भूताने जास्मिनला गाठलंच ना? सई कचरत म्हणाली. तुझी काळजी समजू शकतो सई, पण फ्रान्सला राहिल्याने नील सुरक्षित आहे कशावरून? सतरा वर्षांपूर्वी ती काळरात्र सरली. त्यानंतर भेदरलेल्या नीलला सावंत साहेबांनी परदेशात पाठवलं, म्हणून तो बचावला असं तुम्हाला वाटतं. पण मधल्या काळात हिमवलीत देखील कुठे काही वाईट घडलं? इथेही शांतताच होती. आता पुन्हा हत्या घडू लागल्यात आणि खरोखरच यामागे एखादी पारलौकिक शक्ती असेल तर ती नील जिथे कुठे आहे तिथवर नक्कीच पोचेल. मी युक्तिवाद केला. म्हणजे दादाला यायला सांगू इथे असं म्हणताय? सईने अविश्वासाने विचारलं.
हो, विश्वास ठेवा आमच्यावर. तो तिथे जेवढा सुरक्षित होता इथेही तितकाच असेल, राजेशने आश्वासन दिलं. काही वेळाने सई निघून गेली. आज आम्ही पाईन हिल्सच्या रेस्टॉरंटमध्ये एकत्रच डिनर घेणार होतो. इथल्या जेवणाचं राजेश आणि किरणने खूप कौतुक केलं होतं. बुफे रात्री दहा नंतरच लागायचा. तोवर आम्ही रूमवर गप्पा मारत बसलेलो. अधूनमधून बंगल्यावरही लक्ष होतं. सई सुरक्षित बंगल्यात पोचली हे मी दुर्बिणीतून पाहिलं आणि मग सोफ्यावर टेकलो. सचिन तावातावाने काहीतरी सांगत होता. माझं ऐका, नको त्या लफड्यात पडू नका. हा भुताटकीचाच मामला आहे. डॅनीचा आत्मा आणि तो वांगिडो दोघं एक झाल्यात या हिमवलीकरांची वाट लावायला. त्यात मुंबईकरांनी उगाचच कशाला पडायचं? ये वेड्या, जमत नाही तर फक्त वन माणूस इतकंच बोल ना. कशाला त्या वेंडिगोची व्हरायटी काढतोस दरवेळी? नाव नीट उच्चारत नाही म्हणून एखाद्या रात्री तो तुझ्याच मागे लागेल अशी भीती वाटते मला हल्ली. किरणने सचिनला घाबरवलं. असं म्हणतोस? मग यापुढे नावच घेणार नाही त्याचं. ना वेडलिंगो ना वमनानुष, बरोबर ना? सचिनने पुन्हा माती खाल्ली. एकदम बरोबर. त्या चिठ्ठ्यांचं काय झालं? डॅनीच्या बंगल्यातील डब्यात सापडल्या होत्या ना? अचानक किरणला आठवलं. स्कॅन करून लिंबाजीला पाठवून दिल्यात. परीक्षण सुरू आहे, राजेशने उत्तर दिलं. आणि त्या दगडाचं काय झालं? सचिनने एकदम आठवून विचारलं. विजय आणि मंग्या लागलेत त्याच्या मागे, लवकरच समजेल, राजेशने पुन्हा माहिती पुरवली. परीक्षण सुरू आहे, लवकरच समजेल म्हणजे नेमकं काय? आतापर्यंत काही समजलं आहे की नाही? दीड महिना झाला वाटाण्यांनो इथे येऊन. केस कधी सुटणार? घरी कधी जायचं परत? तिथे तो बायडन खोळंबलाय माझ्यासाठी आपली अर्जंट केस घेऊन. सचिनने राग व्यक्त केला. बायडन कोण? राजेशने मुद्दाम विचारलं. आपला जो बायडन रे, सचिनने उत्तर दिलं. तोच कोण बायडन? योगने मिश्किलपणे विचारलं. जो बायडन रे साल्यांनो, भंकस करताय का माझी? सचिन खवळला. तो जो कोणी बायडन बिडन असेल त्याला थांबायला सांग. ही केस काही इतक्यात सुटणार नाही. मी शेवटची टपली मारली. तेव्हाच रूममधील लँडलाईन वाजला. डिनर तयार आहे, रिसेप्शनिस्टने फोनवर म्हटलं. हात धुवून आम्ही खोलीतून बाहेर पडलो. सचिन इथे आघाडीवर होता. मंगळवार असल्याने पूर्ण शाकाहारी बुफे होता. जेवण चविष्ट होतं. फ्रूट सलाड तर एकदमच मस्त. सचिनने सहाव्यांदा घेऊन सिक्सर मारला.
पावणे अकराच्या सुमारास आम्ही पुन्हा खोलीवर आलो. पोट जड झाल्याने चालण्याचा कंटाळा आलेला सचिन आजची रात्र इथेच थांबतो असं म्हणाला. दाराबाहेर पडण्यापूर्वी योगने सहजच दुर्बिणीला डोळा लावला आणि एकदम दचकला. काय रे, काय झालं? राजेशने विचारलं. वेंडिगो बंगल्याच्या मागे, इतकंच तो म्हणाला. मी लगेच दुर्बिणीतून पाहिलं. खरोखरच सावंतांच्या बंगल्यामागील झाडीत दोन डोळे लख्ख चमकताना दिसले. त्याच्या डोक्यावर शिंगे होती. किरण, योग आणि सचिन, तुम्ही गाडी घेऊन रस्त्याने जा. बंगल्यात सर्व सुरक्षित असल्याची खात्री करा. मी आणि राजेश सईने दाखवलेल्या रानवाटेने मागच्या बाजूने पोचतो तिथे. कदाचित आम्हीच आधी पोचू. तोपर्यंत तो वेंडिगो असेल तिथे तर त्याचा पाठलाग करू. काळजी करू नका, माझ्याकडे गन आहे. पण आम्ही परत येईपर्यंत तुम्ही बंगल्यातून हलू नका. मी प्लॅन ऐकवला. पटापट सर्व हॉटेल बाहेर पडले. मी आणि राजेशने उतारावरून धावत पळत बंगल्याकडे कूच केली. बरं झालं सचिनला गाडीने पाठवलं ते. रात्री दहा वाजता हिमवलीचा हा भाग पूर्णपणे सामसूम व्हायचा. निवासी भाग असल्याने इथे दुकानं नव्हती आणि पर्यटकांची वर्दळही नव्हती. म्हणूनच वेंडिगोने मध्यरात्रीपूर्वीच दर्शन दिलं असावं. आम्ही गेस्ट हाऊसच्या मागे पोचलो. मग गुपचूप एका झाडीमागे थांबून वेंडिगोवर लक्ष टाकलं. तो अंदाज घेत हळूहळू पुढे सरकत होता. चांगला धष्टपुष्ट, चकाकणारे धडकी भरवणारे डोळे, डोक्यावर काळविटासारखी शिंगे. राणाजींनी म्हटलं होतं ना, वनमानुष आपली शिकार जाऊ देत नाही. मला वाटतं तो सईच्या मागावर आला असेल. राजेश कुजबुजला. मी काही म्हणणार त्याआधीच राजेशचा मोबाईल जोरजोराने वाजू लागला. सचिनचा फोन होता. कदाचित आम्ही पोचलो हे सांगायला. कारण तेव्हाच एका गाडीने समोरच्या गेटजवळ ब्रेक मारला. हा सर्व गोंगाट आमच्यासह त्या वेंडिगोच्या कानावरही पडलाच असणार. आपण इथे एकटे नाही हे त्याला कळलं. त्याने यूटर्न घेतला आणि रानात गुडूप झाला. राजेश, तू इथेच थांब. बंगल्यावर नीट लक्ष ठेवा. मी वेंडिगोच्या मागावर जातोय. पंधरा मिनिटात परतलो नाही तर दोन जणांना इथेच ठेवून दोघांनी शोधत या. असं म्हणून मी सुद्धा तीरासारखा झाडीकडे धावलो. काही रात्रींपूर्वी असाच डॅनीच्या भूताचा पाठलाग केला होता. हाताशी येता येता राहिला तो. आता या वेंडिगोशी लागलेली शर्यत मला हरायची नव्हती.
आम्ही देवदाराचं रान पार करून ओढ्याजवळ आलो. तापमान वाढू लागल्यानं पर्वतांवरचं हिम वितळून ओढा पूर्ण वेगाने खळखळत वाहत होता. तो पार करण्यासाठी गावकऱ्यांनी ओढ्यावर एक लाकडी साकव बांधलेला. वेंडिगो साकवाकडेच धावत होता आणि मी त्याच्या मागे. आभाळातील पूर्णचंद्र हा पाठशिवणीचा खेळ पाहत होता. चांदण्यात बऱ्यापैकी दिसत होतं. टॉर्चची गरज नव्हती. पण अधेमधे दाट धुकं साकळून यायचं. साकवावर धावत असताना मला त्याच्यावर गोळी झाडण्याची पूर्ण संधी होती. पण तो खरोखरच वनमानुष असेल तर? मला वनदेवतेला नाराज करायचं नव्हतं, म्हणून मी हवेत एक बार झाडला. तसा तो थबकला, मागे वळला, निखाऱ्यासारख्या लालेलाल डोळ्यांनी पाहू लागला. त्याचा संताप पाहून मी मनातून चरकलो. तरी तो जो कोणी असेल मला त्याच्याकडून उत्तरं हवी होती. तो सईसारख्या निष्पाप मनुष्यांवर हल्ले का करतोय? आम्ही एकमेकांकडे पाहत साकवावर उभे. वर श्वास रोखून पाहणारा चंद्र. आता काय बरं होईल अशी स्वतःशीच खळखळ करत वाहणारा ओढा. अटीतटीचा क्षण आला, पण नेमकं तेव्हाच दाट धुक्याची एक लाट ओढ्यावर चालून आली. अचानक धूरच धूर पसरला. पाच फुटांपलीकडचं काही दिसेना. त्याचा फायदा घेऊन वेंडिगोने हल्ला करू नये म्हणून मी साकवाच्या एका कडेला पाठ लावून शांत उभा राहिलो. एक भयंकर हुंकार ऐकू आला. काहीच वेळात धुकं जसं आलं तसं अचानक हटलं. पण पलीकडे वेंडिगो नव्हता. धुक्याचा अडसर घेऊन दिसेनासा झाला. मी एक दोन पावलं त्याच्या दिशेने टाकली तेव्हाच कळून चुकलं की काहीतरी गडबड आहे. साकव कुरकुर करू लागला. पावला पावला गणिक भयंकर पद्धतीने हिंदकळू लागला. वेंडिगोने जाता जाता पलीकडच्या गाठी सैल करून टाकल्या असाव्यात. मी साकवाच्या अगदी मधोमध उभा होतो. ना अलीकडे जाता आलं असतं ना पलीकडे. ओढ्यात पाहिलं, मोठमोठे कातळ आणि खतरनाक वेगाने वाहणारं पाणी, इतकं थंड की आत पडता क्षणीच गोठून बर्फ व्हावा. म्हणजे कातळावर आदळून कपाळमोक्ष झाला नाही तर हायपोथर्मियाने रक्त गोठून मरेन हे नक्की. मग हा खळाळता प्रवाह देहाला थेट गंगेत घेऊन जाईल. आता कुठल्याही क्षणी साकव ओढ्यात कोसळेल आणि त्यासोबत मी सुद्धा. क्षणार्धात निर्णय घेतला. एका बाजूने साकव आधाराला टिकून आहे, तो कोसळेल पण वाहून जाणार नाही. आपण साकवालाच घोरपडीसारखं घट्ट चिटकून बसायचं आणि तेच केलं. कडाडकड आवाज करत साकव खाली येऊ लागला. एका लाकडी फळीला घट्ट पकडून मी सुद्धा ओढ्यात पडलो.
आधी एकदम खाली गेलो. बर्फगार पाण्याने भंबेरी उडवली. बावन्न हजार बुडबुडे आसपास तरंगत होते. वॉशिंग मशीनमध्ये टाकल्यासारखी शरीराची घुसळण होऊ लागली. पण मी साकवाची पट्टी सोडली नाही. अलीकडचा मजबूत आधार अजून शाबूत असल्यामुळे प्रवाहाने तुटलेला साकव हळूहळू किनाऱ्याला समांतर राहून तरंगू लागला. मी गोगलगाईप्रमाणे त्याला चिकटलेलो. टायटॅनिकमधील जॅकला शेवटच्या सीनमध्ये जितकी थंडी वाजली असेल त्याच्या दुप्पट मला जाणवली. हाताची बोटं सुन्न झाली. कमरेखालचा भाग जाणवतच नव्हता. कसंबसं स्वतःला रेटत किनाऱ्यावर आणलं. तोवर देहातली राखीव ऊर्जाही संपली होती. पंधरा मिनिटं झाली असतील आणि बाकीचे मला शोधत येतील हीच आता शेवटची आशा उरलेली. तसं राजेश आणि किरण बाहेर पडलेही होते, पण अंधार धुक्यात नेमकं कुठे शोधावं हे त्यांना कळेना. नशीब आम्ही सगळे जी पी एस लोकेशन दाखवणारं एक खास मनगटी घड्याळ वापरतो. राजेशने मोबाईलवर माझं लोकेशन ट्रेस केलं आणि दोघं तिथवर पोचले. तोपर्यंत हायपोथर्मियाने माझे डोळे बंद होऊ लागलेले. अगदी शेवटी मी विजेरीचा प्रखर उजेड डोळ्यांवर पडताना पाहिला. पुढचं काही आठवत नाही. दशदिशात पांढरा शुभ्र हिम व्यापून राहिलेल्या एका मायावी दुनियेत मी हरवलो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.